तर मित्रांनो, काल जे आहेत राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस, त्याचबरोबर गारपीट, वादळी वाऱ्यासह विजेच्या मेघगर्जनासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळालेला आहे. काही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघितलं तर गारपीटची शक्यता शक्यता वर्तवण्यात आलेली होती आणि त्यानुसार गारपीटसुद्धा झालेली आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ असेल, वाशिम असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याचबरोबर वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यामध्ये जे आहेत काल विजेच्या कडकडाटा गडगडाटासह विविध भागामध्ये जे आहेत पावसाने हजेरी लावली. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह गारपीटसुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर बीड असेल, अहमदनगर असेल, नाशिक असेल, धुळे असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाग बदला ढगाळ वातावरण पाहायला मिळालं आणि तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, आज जे राज्याच्या सोलापूर असेल, धा उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ असेल, वर्धा असेल, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मेघगर्जनेसह त्याचबरोबर गारपीट आणि पावसाची शक्यता असणार आहे. वादळी वाऱ्याचा वेग जो आहे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वादळी वाऱ्याचा वेगसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यामध्ये कालसुद्धा पाऊस झालेला होता. ज्या जिल्ह्यामध्ये आपण सुरुवातीला सांगितलं त्या जिल्ह्यामध्ये काल पाऊस झाला. आज या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असते. हा जो पाऊस आहे संध्याकाळी, मध्यरात्री, रात्री तुम्हाला जे आहेत पाहायला मिळणार आहे. तुम्हाला दिवसात जरी ढगाळ वातावरण पाहायला मिळत नसले तरी मात्र रात्रीच्याला तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.